परमेश्वर मानवावर प्रेम करणारा आहे आणि हा परमेश्वर आपला प्राण देखील आपल्या लोकांसाठी देणारा असा प्रेमळ देव. प्रियांनो, जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की जी आम्ही परमेश्वराशी, ख्रिस्ताशी तुलना करू. प्रियांनो, त्याने आम्हाला निवडलं, त्याने आम्हाला आणलं. प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही प्रभूमध्ये स्वतःला ठेवतो, देवामध्ये स्वतःला ठेवतो, वेगळाच आनंद, वेगळाच अनुग्रह आमच्या जीवनामध्ये कार्यरत असतो. पण प्रियांनो, ज्यावेळेस सैतान आमच्या अंतःकरणात येतो आणि मग आम्हाला देवापासून तो दूर नेतो आणि मग मोठमोठ्या गोष्टीकडे आमचं लक्ष जातं की जसं एका श्रीमंत व्यक्तीने खूप काही भांडारं बांधले, गोदाम बांधले आणि तो म्हणाला, इथं मी संपत्ती आपली साठवीन. पण प्रियांनो, देवाने त्याला उत्तर दिलं नाही, तो त्याच रात्री मरण पावला. पण प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही प्रभूमध्ये स्वतःला ठेवतो, विश्वासामध्ये स्थिर असतो, मग थोडक्यात थोडकी गोष्ट परमेश्वर देवबाप आमच्या हातातली सिद्धीच देतो, आशीर्वाद देतो. आज लोकांनी प्रभूजवळ यावं, प्रभूशी बोलावं, आपलं अंतःकरण प्रभूला द्यावं, आपलं जीवन परिवर्तित करावं. ह्यामध्येच देवाचे गौरव आहे. जर आपलं अंतःकरण परिवर्तित झालं नाही, त्याच गोष्टी आहेत, त्याच गोष्टी आहेत आणि आपण परिवर्तित झालो नाही आणि देवाकडून आपण सहाय्य मागतो. आज आम्हाला परिवर्तित होण्याची गरज आहे. परिवर्तन पाहिजे आहे, परिवर्तन पाहिजे आहे. आमचं जीवन आमच्या जीवनाच्या द्वारे त्या स्वर्गीय जिवंत परमेश्वराचे गौरव व्हावे, आमच्या जीवनाच्या द्वारे त्या परमेश्वराची स्तुती व्हावी आणि आमच्या जीवनाच्या द्वारे आम्ही सदैव त्याला उंच करत राहावं. मग ती सेवा असो, काम असो, कोणती गोष्ट असो, त्या प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून आम्ही आमच्या परमेश्वराला उंच करीत असलो पाहिजे. प्रियांनो, लोक म्हणतात की नीतिमान राहून काय आम्हाला फळ? पण प्रियांनो, ज्यांनी ख्रिस्तासाठी स्वतःला नीतिमत्तेमध्ये ठेवला, ज्यांनी ख्रिस्तासाठी स्वतःला शुद्ध ठेवला आहे, स्वच्छ ठेवला आहे, याचंच उदाहरण आहे मरियाबाई. तिचा एक नित्य नियम होता प्रार्थना करण्याचा. आपला सर्व वेळ देवाच्या प्रार्थनेत, पवित्र शास्त्र वाचण्यात ती घालवत असे.
कष्टाचं जीवन होतं, आई पप्पा कष्ट करणारे होते, छोटस कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये ती देवाला स्थान देते. अशा शांत समय ती प्रार्थना करत असताना देवदूत तिच्याजवळ आला. त्यासाठी मरिया प्रभूसोबत चालली. देवाचा पुत्र ह्या जगात जन्म घेणार आहे, मग त्याच्यासाठी पवित्रता हवी आहे, कारण देव पाप नाहीये, देव पापी नाहीये, देव पापी लोकांना तारण्यासाठी आला. देव पापी नाहीये, तो पवित्र आहे. पवित्र देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त पवित्र. आणि प्रियांनो, जगामध्ये येशू येणार आहे, देव आपला पुत्र पाठवणार आहे या जगामध्ये, आणि त्यासाठी देव मरियाबाईची निवड करतो. प्रियांनो, मरिया प्रभूसोबत चालली. तिचं ते पवित्रतेचं जीवन, शुद्धतेचं जीवन देवाला आवडलं. आज ज्यावेळेस जगामध्ये आम्ही असतो त्यावेळेस पुष्कळ लोकांना वाटतं की काय जगामध्ये ठेवलेलं आहे, खा प्या आणि मरून जा. एवढं जीवन नाही आहे प्रियांनो. ज्या परमेश्वरानं आम्हाला ह्या जगामध्ये पाठवलं आहे त्याला आम्ही जगामध्ये उंच केलं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही परमेश्वराचं भय बाळगतो आणि त्याला आपल्या जीवनामध्ये उंच करतो, त्याचं प्रतिफळ आम्हाला मिळणार, त्याचं प्रतिफळ आम्हाला मिळणार आहे आणि त्याचं प्रतिफळ आम्हाला तो देणारच, कारण तो परमेश्वर आहे. आम्हाला त्याने जगातून निवडलं, त्याच्याकडे लोकांचं लक्ष नाहीये. प्रियांनो, मरियाबाई देवाची प्रार्थना करत असते आणि या मरियाबाईची ओळख दिलेली आहे या अध्यायामध्ये की तिचा योसेफ नावाच्या तरुणाशी वांग निश्चय झाला होता, म्हणजे साखरपुडा मागणी झाली होती आणि ही पवित्रतेमध्ये आहे. प्रियांनो, पवित्र असणं देवासाठी हे किती चांगलं आहे. पवित्रतेमध्ये स्वतःला ठेवणं हे किती चांगलं आहे आणि देवाला हे आवडतं. ज्यावेळेस आम्ही पापापासून स्वतःला बाजूला करतो, पापापासून स्वतःला दूर करतो, हे देवाला आवडतं. पाप करण्याचा दृढ निश्चय करतो की प्रभू, आजपासून मी पाप करणार नाही, तुझ्यासाठी एक शुद्ध अंतःकरण मी तयार करेन आणि तसं मी जीवन जगेन, आणि देवाला हे खूप आवडतं.
प्रियांनो, आज तुम्ही आहात म्हणून ज्या ठिकाणात आम्ही आहोत त्या ठिकाणात आम्ही देवाला उंच केलं पाहिजे. आम्ही ज्या ठिकाणात आहोत त्या ठिकाणामध्ये परमेश्वराला उंच केलं पाहिजे. देवाने आमच्यावर प्रेम केलं आहे प्रियांनो, म्हणून आम्ही त्याला उंच केलं पाहिजे. आणि या वचनामध्ये आम्ही पाहिलं प्रियांनो की देवदूत मरियेकडे परमेश्वराचा संदेश घेऊन आला. निवड झाली मरियाबाईची. आणि लूक याचा पहिला अध्याय काढूया आपण आणि वचन 30 मध्ये आपण पाहणार आहोत की देवदूत मरियेकडे परमेश्वराचा संदेश घेऊन आला आणि मरिये पुढे येऊन उभा राहिला आणि म्हणाला, हे कृपा पावलेले स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर. ह्या बोलण्याचा ती विचार करू लागली की हे काय आहे. ती घाबरली. तिच्या पुढे उभा असलेला देवाचा दूत तिने पाहिला. पांढरे शुभ्र वस्त्रे घातलेला प्रकाशमान असा हा देवदूत तिच्या पुढे येऊन उभा राहिला आणि म्हणाला, कृपा पावलेले स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर. प्रभू तुझ्या बरोबर असो नाही म्हटला, प्रभू तुझ्या बरोबर आहे. प्रियांनो, प्रार्थना करत आहे मरियाबाई आणि ती घाबरली. देवाशी आपल्या जीवनामध्ये बोलणं किती चांगलं आहे प्रियांनो. आज लोकांना नव्या नव्या फॅशन्स आलेल्या आहेत. मोबाईलवर जास्त वेळ घालवणं, टॅबवर जास्त वेळ घालवणं, लॅपटॉपवर वेळ घालवणं आणि इतर गोष्टीमध्ये प्रियांनो आपला वेळ आम्ही प्रभूशी बोलण्यामध्ये घालवावा. आम्ही आपला वेळ प्रभूशी बोलण्यामध्ये घालवावा. आणि ज्या वेळेस आम्ही आपला वेळ प्रभूशी बोलण्यामध्ये घालवतो, प्रभूला हे आवडतं. आणि ह्याच वेळेस देवदूत तिच्याकडे आला आणि म्हणाला, कृपा पावलेले स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर आहे. ती त्याला पाहून घाबरली, कारण तिनं यापूर्वी असं काही पाहिलं नव्हतं. मरियाबाई खोलीमध्ये एकटीच आहे आणि देवाचा दूत आला आणि तो म्हणाला 30व्या वचनमध्ये, मरिये भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. मरिये तू भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील, पुत्र होईल, त्याचे नाव येशू ठेव. तुला पुत्र होईल, त्याचे नाव तू येशू ठेव. प्रियांनो, तो तिच्याशी बोलतो देवदूत, आणि परत देवदूत तिला म्हणाला की तो थोर होईल, त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील. तो थोर होईल, त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील, त्याच्या राज्याचा अंत होणार नाही.
प्रियांनो, किती सुंदर हे वचन आहे. पवित्र शास्त्रामध्ये आम्ही वाचतो, देवदूत तिच्याशी बोलतो आहे आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. आणि 34व्या वचनामध्ये आम्ही मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. शास्त्र काय, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. ह्याकरिता ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. आमेन. काय शब्द देवदूत देतो आणि देवाचा संदेश तिला देतो. आणि मरियाबाई तयार होते, तिला समजावून सांगतो की तुझ्या पोटी जो गर्भ राहणार आहे हा पवित्र आत्म्यापासून आहे, कारण देव पवित्र आहे. आज जर तुम्ही मोठमोठ्या गोष्टीमध्ये देवापासून दूर गेला असाल तर हा नाताळाचा महिना तुम्ही आनंदित व्हा. आपल्या जीवनाचं तुम्ही परिवर्तन करा, आपलं जीवन तुम्ही परिवर्तित करा. देव तुमच्याशी बोलू इच्छितो. तुम्ही आपलं जीवन एक शांतिमय ठेवा, शांतीत ठेवा. देव तुमच्याशी बोलू इच्छितो. देवाने तुमच्यावर प्रेम केलं, देव तुमच्यावर प्रेम करत आला. प्रियांनो, हे तुम्ही समजून का घेत नाही? आणि आता दिवस आहे की तुम्ही परिवर्तित व्हा, तुम्ही परिवर्तित व्हावं. पवित्र आत्मा ज्यावेळेस आमच्यावर येतो तो खूप असं खूप गडबड असं नाही करत, शांतीचा आहे. कसा आहे? शांतीचा. तो शांतीमध्ये बोलतो प्रियांनो. आणि इथं देखील देवदूत मरियाबाईशी शांततेत बोलतो. ही शांतता हवी आहे, ही शांतता हवी आहे प्रियांनो. पवित्र आत्मा एकदम पवित्र. आणि देवदूत तिला म्हणाला की पवित्र आत्मा तुझ्यावर येईल. प्रियांनो, ही मरियाबाई प्रभूचं भय बाळगणारी होती, प्रभूवर विश्वास ठेवणारी होती. आज आम्ही देखील असंच आपल्या जीवनामध्ये व्हावं की प्रभूचं भय आम्ही बाळगावं. देवाला आम्ही धन्यवाद देऊया, त्याची स्तुती करूया. त्याला धन्यवाद देत असताना यशया 43 वचन 10 आपण वाचणार आहोत की परमेश्वराचे असे म्हणणे आहे की तुम्ही मला ओळखा. परमेश्वराचं असं म्हणणं आहे, तुम्ही मला ओळखा.
आणि मजवर भाव ठेवावा. तुम्ही मला ओळखावं, माझ्यावर भाव ठेवावा व मी तोच आहे, मी तोच आहे, मी तोच आहे, तोच परमेश्वर आहे ज्याने ख्रिस्ताला मानव बनवून ह्या जगात पाठवलं. हा तोच परमेश्वर आहे की ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली. हा तोच परमेश्वर आहे, प्रेमळ देव आहे. म्हणूनच आज आम्ही त्याच्या पुढे जिवंत आहोत, नाहीतर आज आम्ही जिवंत नसतो. हा आमचं सहन करतो प्रियांनो, हा आमचं सहन करतो की त्याला त्याची जाणीव आहे की त्याच्या पुत्रानं आमच्यासाठी वधस्तंभावर प्राण दिले. त्याला त्याची जाणीव आहे परमेश्वराला की त्याचा पुत्र आमच्यासाठी मानव झाला. आणि परमेश्वर आज आम्हाला आठवण करून देतो की तुम्ही मला ओळखावे, मजवर भाव ठेवावा, मजवर तुम्ही विश्वास ठेवावा. मी तोच परमेश्वर ज्याने मनुष्याला बनवलं, तोच मी परमेश्वर. तुम्ही जगामध्ये घाबरता, तुम्ही का घाबरता? तुम्ही विश्वासात स्थिर का राहत नाही? आजार झाले म्हणून घाबरता, कर्ज झाले म्हणून घाबरता, संकट आले म्हणून घाबरता. अहो, तुमच्या बरोबर जिवंत परमेश्वर आहे की ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली. तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, देवासाठी जगा प्रियांनो, देवासाठी जगा, देवासाठी जगा. तुम्ही त्याच्याकडे पाहत राहा, तो तुमची परिस्थिती बदलवणारच. आणि देवासारखा पवित्र कुणीच नाही. आणि परमेश्वराची तुलना इतरांशी करू नका, कारण देव पवित्र आहे आणि तो स्वर्गामध्ये आहे. त्याचा पुत्र या पृथ्वीवर त्याने पाठवला आणि प्रियांनो, मरियाबाईला आई होण्याचा सन्मान त्याने दिला. प्रियांनो, किती मोठ्या अद्भुत गोष्टी परमेश्वर करतो याचा तुम्ही विचार केला आहे का कधी? तुम्ही एक महिना परमेश्वराच्या विश्वासामध्ये स्थिर व्हा आणि तुमचे डोळे उघडून पहा की परमेश्वरानं तुम्हाला केवढे आशीर्वाद दिले. तुम्ही म्हणाल आम्हाला काही आशीर्वाद नाही दिले. प्रियांनो, तुम्ही डोळे उघडून पाहिलं नाही. तुम्ही स्थिर व्हा, पहिले स्वतःला शांत करा आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करण्याचं सोडून द्या.
तो तसा म्हणत होता, हा तसा म्हणत होता, म्हणू द्या, आपलं काम नाहीये ते. आपलं काम आहे शांत राहणे, काम करणे आणि प्रभूमध्ये स्वतःला ठेवणे. मग प्रभू चालवतो आपल्याला. देवानं आपल्याला निवडलं, बोलवलं आणि वेगळं केलं. आणि प्रभू म्हणाला की तुम्ही मला ओळखावे, मजवर भाव ठेवावा व मी तोच आहे. तुम्ही आजारी आहात का? विश्वासानं तुम्ही मागितलं नसेल, माझ्याकडे लक्ष द्या. विश्वासानं तुम्ही आरोग्य मागितलं नसेल, आज तुम्ही गुडघे टेका, आरोग्य मागा. आज तुमचं काम गेलं आहे का? काम गेलं आहे याची काळजी करू नका. प्रभू चांगल्या ठिकाणात आम्हाला काम देण्यासाठी देव पवित्र. आमच्या गरजा आहेत ह्या कशा सुटतील? तुम्ही त्याच्याकडे पाहत राहा, तुमच्या गरजा आपोआप सुटणार. तुमचं कर्ज असेल, कर्ज कसं फिटणार? देवाचा पुत्र मानव याचसाठी झाला, आमचं कर्ज फेडण्यासाठी, आम्हाला पापाच्या दास्यातून सोडवण्यासाठी तो मानव झाला. म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवा. देव पवित्र आहे, अद्भुत गोष्टी करणारा देव ह्या जगात आला मनुष्याचं रूप घेऊन. आणि इथं सांगितलेलं आहे की माझ्या नंतरही कोणी होणे नाही, कोणीच नाही. हे तुम्हाला समजावे म्हणून तुम्ही माझे साक्षी आहात. आमेन.
आमेन.
व मीच देव आहे असे परमेश्वर म्हणतो. मीच परमेश्वर आहे, माझ्याशिवाय कोणी त्राता नाही. परमेश्वर म्हणतो की मीच परमेश्वर आहे, मीच परमेश्वर आहे, माझ्याशिवाय कुणीही त्राता नाही. परमेश्वर, मीच परमेश्वर आहे, माझ्याशिवाय कुणीही त्राता नाही. किती हे सुंदर वचन आहे प्रियांनो. आज हे देवाचं वचन आमच्याशी बोलतंय की परमेश्वर म्हणतो की मीच परमेश्वर आहे, माझ्याशिवाय कुणी त्राता नाही. प्रभू, माझ्या मुलांचं शिक्षण व्हायचं आहे, प्रार्थना करा. प्रभू, माझ्या मुलांना हे हवं आहे, प्रार्थना करा. प्रभू, माझ्या मुलींना मुलांना चांगलं स्थळ यावं, प्रार्थना करा. प्रभू, माझ्या मुलाला नोकरी मिळावी, प्रार्थना करा. प्रभू, आम्हाला आयुष्य प्राप्त व्हावं, प्रार्थना करा. प्रभू, आम्हाला विजय प्राप्त व्हावा, प्रार्थना करा. आमचा देव परमेश्वर स्वर्गामध्ये आहे. कुठं आहे? स्वर्गामध्ये.
आणि तो देणारा आहे, दयाळू आहे. कुठून पाठवून देईल माहित नाही. देव खूप दयाळू आहे. तो तुम्हाला उपाशी नाही राहू देत, तुमची काळजी घेतो. म्हणून प्रियांनो, तो तुम्हाला उपाशी राहू देणार नाही. जसं उपाशी राहू देत नाही, तुमचं जेवण वेळेवर देतो, तसाच तो तुमच्या सर्व गरजा त्याच्या पवित्र भांडारातून पुरवल्याशिवाय राहणार नाही. मीच त्राता आहे, मीच परमेश्वर आहे, माझ्याशिवाय कोणी त्राता नाही, असं या वचनामध्ये यशया संदेष्ट्याच्या ग्रंथामध्ये अध्याय 43 आणि वचन 11 मध्ये आम्ही वाचलं. आणि प्रियांनो, पुढे वाचूया आपण यशया 43 आणि वचन 25. बाकीचं सोडून देऊया, पुष्कळ मोठा आहे. आणि इथं परमेश्वर म्हणाला, मी आपल्या करिता तुझे अपराध पुसून टाकतो. आमेन.
आमेन.
मी आपल्या करिता तुझे अपराध पुसून टाकतो. तू पवित्र हो, तुला ह्या त्या गोष्टीत पडायची गरज नाही. तू पवित्र हो. मी आपल्या करिता, देव म्हणतो की मी माझ्या करिता तुमचे अपराध पुसून टाकतो. तुम्ही पवित्र व्हा, तुम्ही पवित्र व्हा, तुम्ही देवासाठी पवित्र राहा. मी सांगतो तुम्हाला, जगात ज्या आजार चाललेले आहेत त्याची लागत तुम्हाला होणार नाही. प्रियांनो, मी सांगतो, तुम्ही एक निर्व्यसनी जीवन जगा. कोणत्याही प्रकारचं व्यसन तुम्ही लावून घेऊ नका. तुम्ही निर्व्यसनी जीवन जगा. कोणत्याही प्रकारचे आजार तुमच्या तंबूजवळ येणार नाहीत, कारण देव तुमच्या बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही देवासाठी पवित्र राहता त्यावेळेस कोणत्याही प्रकारचे व्याधी आणि कोणत्याही प्रकारचे रोग तुमच्या तंबूजवळ येणार नाही, असं स्तोत्र 91 मध्ये आम्ही वाचतो. प्रियांनो, तुम्ही पवित्र व्हा. त्याच्या रक्ताने त्याने तुम्हाला पवित्र केलंच आहे. आणि देवदूत तिला म्हणाला, मरिये भिवू नकोस. जीवनामध्ये आम्ही घाबरतो प्रियांनो. देव आमच्याशी असाच बोलतो की घाबरू नको, भिवू नको. प्रियांनो, आज तुम्ही आपलं जीवन त्या देवाला समर्पित करा. देवानं तुम्हाला कसं कसं इथपर्यंत आणलं याचं स्मरण करा. कुठून कुठून कसं कसं आणलं त्याच्या मार्गामध्ये याचा विचार करा.
तुम्ही त्याच्यामध्ये असावं ही त्याची इच्छा आहे. तुम्ही त्याच्यामध्ये असावं ही त्याची योजना आहे. तुम्ही त्याच्यामध्ये वाढावं ही त्याची योजना आहे. तुम्ही त्याच्यामध्ये चालत असावं आणि त्याच्यामध्ये चालणाऱ्या व्यक्तींना कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही आहे. देव प्रीती आहे आणि त्याच्या प्रीतीत तो त्याच्या लोकांना चालवतो. आणि मी आपल्याकरिता तुझे अपराध पुसून टाकतो. मीच तो आहे.